आपल्याला अजून व्हायचं आहे, तिथं पोचल्यानंतरची गोष्ट आहे. तैसे शुभाशुभ ऐसे तवचिवरी आभासे, जव एकू न प्रकाशे सर्वत्र मी. तेव्हा शुभ का अशुभ हे जे आहे याचा विचार तोपर्यंतच करायचा आहे की जोपर्यंत मी सर्व ठिकाणी भरून आहे असा प्रकाश त्याला पडला नाही तोपर्यंत. जर त्याच्या अंतःकरणात हा प्रकाश पडला की एक भगवंतच भरून आहे सगळा, त्याच्या खाली जिथं काही नाही, असं झाल्यानंतर मग तो जे करेल त्याच्यामध्ये शुभ अशुभ राहणार नाही आहे. म्हणजे ज्ञान करून घे आणि मग तुला काय करायचं असेल ते कर. जसं सूर्याच्या ठिकाणी रात्री का दिवस नाही, सूर्याच्या ठिकाणी प्रकाशच फक्त आहे, त्याच्या ठिकाणी अंधार संभवत नाही. त्याप्रमाणे माझी या भेटी तयाची सर्व कर्मे किविटी, म्हणून माझी भेट झाल्यानंतर त्याची जी सर्व सरच्या सर्व कर्म आहेत, जाऊनी बैसे तो पाठी सायुज्याच्या, त्या सर्व कर्मांनी त्याला सायुज्य मुक्तीच प्राप्त होते. चार मुक्ती आहेत, त्यातल्या पहिल्या तीन मुक्ती आहेत त्या द्वैतात आहेत, सलोकता, समीपता, स्वरूपता, आणि जी चौथी आहे सायुज्यता, त्याच्यामध्ये तो भक्त आणि देव एकच होऊन जातो. याचा अर्थ असा, मग देवाला जे जे काही करायचं असेल तो त्या भक्ताकडून ते सगळं करवतो. करवणारा भगवंत आहे, साधन तो भक्त आहे. ज्या ज्या वेळा संतांचा अवतार होतो त्या त्यांनी म्हटलंय संत ही माझी रूपडी, भगवंतच त्या संतांच्या रूपाने अवतार घेतो. आणि जे जे काही जगामध्ये काय करायचं असेल, थोडं सांगायचं असेल, प्रबोध करायचा असेल, तो सगळ्या गोष्टी भगवंत त्या जीवाकडून त्या देहाकडून करत असतो. म्हणून त्यांनी असं म्हटलंय, असा जो झाला तो सायुज्य ठिकाणी भेटला. मग देशे काळे स्वभावे वेचू जया नाही संभवे, ते मद माझे पावे अविनाशतो. आता सायुज्य ठिकाणी आला म्हणजे काय झालं, तर देशे काळे, अमुक एक देशाच्या ठिकाणी अमुक एक काळाला त्या पद जे आहे, ज्या पदाला पोचायचं आहे, ते जे स्थान आहे, ते जे ठिकाण आहे, त्या ठिकाणाला कोणत्याही काळामध्ये कोणत्याही देशामध्ये त्याच्यामध्ये काही बदल नाही, त्याला कधी वेच नाही, त्याला कधी नाश नाही. असं जे अव्यय पद आहे माझं, ते त्याला प्राप्त होतं. इथंपर्यंत हा साधनेचा शेवट आहे. म्हणजे कर्मापासून सुरुवात करायची आहे आणि हे जे शेवटचं पद आहे ह्या शेवटच्या पदा ठिकाणी पोचायचं. म्हणून सर्व जे त्यांना 8 श्लोकात सांगायचं होतं तर त्यांनी या श्लोकामध्ये सांगितलं की इथून निघायचं आणि इथं पोचायचं, त्याच्यासाठी काय करायला. किंबहुना पंडुसुता मज आत्मयाची प्रसन्नता लाहे, तेने न पविजता लाभू कवणू असे. ज्याला माझी आत्म्याची प्रसन्नता लाभली एखाद्याला, मग आता त्याला जगात काय मिळवायचं आहे, काय प्राप्तव्य आहे? संतांना विचारा बरं तुम्हाला काय पाहिजे, ते काय म्हणते मला काय पाहिजे. तुकोबांच्याकडे पाठवलं होतं द्रव्य एवढं मोठं, ते म्हणले मला काय करायचं आहे, ते घेऊन जा परत.
त्यांना काहीच नको असतं, भगवान नाम बस. जे इतरांना कोणालाही मिळत नाही असं काही त्यांना मिळालेलं असतं की ज्याच्या पुढे बाकी सगळ्या गोष्टी तुच्छ असतात, कारण त्या सगळ्या नश्वर असतात. आणि एकच पद असं आहे ते आढळ आहे. म्हणून पुढच्या ह्याच्यात त्यांनी म्हटलंय, चेतसा सर्व कर्माणि मयि संन्यस्य मत्परः बुद्धियोगम उपाश्रित्य मच्चित्त सततम भव. आता ही सगळी वाटचाल सांगितली ना, कळली ना तुम्हाला कुठं जायचं आहे आणि कुठून निघायचं आहे आणि कुठं पड. या कारणे म्हणून म्हणजे एखाद्याला जर वाटलं की आपल्याला हा मार्ग चालायचा आहे, चालायचा आहे ना, मग काय करायला पाहिजे, म्हणून पुढच्या ह्याच्यात पुन्हा साधना सांगितली. या कारणे गातुआ या सर्वा कर्मा आपुलिया माझ्या स्वरूपी धनंजया संन्यासू कीजे. यासाठी तू जी जी काही कर्म करशील ती सगळी कर्म माझ्या ठिकाणी अर्पण कर. आता साधी गोष्ट आहे, पण ती तरी आपण करतो का? नाही. त्याचं कारण मी केलंय, हा जो मी जिवंत आहे जोपर्यंत तो पण मी केलेला आहे, देणार कसं कोणाला? तो घेत नाही तरी देखील आपण अर्पण करत नाही. आपण नैवेद्य परमेश्वर खात नाही तरी देखील असं दाखवलं दाखवलं की लगेच ताट उडून घेतो पाठीमागं, न जाणो खाल्लं त्यांनी तर काय करायचं. आणि हिथं तर त्यांनी सांगितलं सर्वच्या सर्व कर्म मला अर्पण कर, ओम तत्सत ब्रह्मार्पण मस्तू. तुझ्या शक्तीनं तुझीच कर्म तू करून घेतलीस, तुझी तुला अर्पण आहे. बघा, संन्यासू कीजे परी तोची संन्यासू वीरा करणीयेचा झणे करा आत्मविवेकी धरा चित्तवृत्ती हे. हा जर कर्माचा संन्यास जर करायचा असेल, कर्माचा संन्यास म्हणजे कर्म टाकणं नव्हे, सर्व कर्म करायचे पण त्या कर्मातला मी माझं मला अपेक्षा, फळाची अपेक्षा ही सोडून कर्म करायचं आणि त्याला अर्पण करायचं. म्हटलं तर सोपं आहे, पण आपल्याला कोणी सांगितलेलंच नाही आहे, आपल्याला माहिती नाही आहे. हे माहिती करून देण्याचं काम संत आणि हे ग्रंथ करत असतात. पण त्यासाठी ते काय म्हणतात, आत्मविवेक पाहिजे, चित्तवृत्तीत आत्मानात्मविवेक पाहिजे. काय सत आहे आणि काय असत आहे ते पुन्हा पुन्हा सांगतात. परमात्मा एक सत आहे, बाकी सर्व जे दिसतं ते सगळं असत आहे, सगळं जाणार आहे. कोणत्या क्षणी काय होईल ते सांगता येत नाही, अशी परिस्थिती आत्ता होते. काय झालं? अ गेले गेले त्या क्षणाला. आहेत की नाही अनुभव आपल्याला बघा अनेकांचे, कोणी ऍक्सिडेंटने गेले, कोणी हार्टने गेले, कोणी कशाने गेले. अहो आत्ता होते, हो होते, पण गेले. म्हणजे ह्या संसारामध्ये कुठलीच गोष्ट शाश्वत नाही. मग शाश्वत काय आहे? एकच परमात्मा शाश्वत आहे. मग त्या शाश्वताला धरायचा. मग आत्मानात्मविवेकाने सत जो आहे त्याला धरायचा, असतला हवा आहे आपल्याला, पण तिकडं जाण्यासाठी.
सत शोधण्यासाठी असतचा उपयोग करायचा आणि तिथं पकडायचं. मग तेणे विवेक बळे, आत्मानात्म विवेक ठेवून आपण पे कर्मा वेगळे माझ्या स्वरूपी निर्मळे देखिजेल. हा विवेक जर तू ठेवलास ना तर कर्म करत असताना देखील तू स्वतःला त्या कर्मापेक्षा वेगळा आहे असं अनुभवशील. बघा मी काय म्हणते ते. पहिल्यांदा परोक्ष ज्ञानाने समजून घ्यायचं की कर्म वेगळं, मी वेगळा. कसं समजून घ्यायचं? आत्ता सांगितलं तसं. कर्म देह करतोय, मन करतोय, बुद्धी करते. देह मन बुद्धीकडून कर्म चाललेलं आहे आत्म्याच्या अधिष्ठानावर, आणि मी देह मन बुद्धी नाही. मग ज्या माझ्या आत्म्याच्या चैतन्याच्या अधिष्ठानावर ते कर्म चाललेलं आहे ते कर्म वेगळं आहे आणि मी वेगळा आहे. असा आत्मनात्म विवेकाने तू आपल्या स्वतःला मी कर्मापेक्षा वेगळा आहे हे तुझ्या लक्षात येईल आणि माझ्या स्वरूपी निर्मळे देखिजेल. आणि ते कर्मापासून सुटलास की माझं जे स्वरूप आहे म्हणजेच तुझं जे मुळात स्वरूप आहे त्या ठिकाणी तू स्वतःला पाहशील. बघा थोडं समजून घ्यायला अवघड आहे, खरं म्हणजे अवघड नाही आहे, नीट समजून जर आपण घेतलं. आत्ता आपण देहाला मी म्हणतोय तिथून मी सोडायचं आहे आणि आत्मा जिथं आहे तिथं मी आहे असा पक्का भाव ठेवायचा आहे. म्हणजे कर्मापासून सुटलेला आहे, पण सुटलेलं आहे ते अधांतरी नाही, इथं आहे, माझं ठिकाण हे आहे, जे आत्म्याचं ठिकाण आहे, सच्चिदानंद स्वरूप आहे, ते माझं ठिकाण आहे, त्या ठिकाणी बसायचं आहे. म्हणजे इथून सुटलं तरी तिथं बसायचं आहे, पण इथून सुटल्याशिवाय तिथं बसता येत नाही. म्हणून त्यामुळे इथून सुटायचं आहे ह्याचा अर्थ कर्म टाकायची नाही आहेत, कर्म सगळी करायची आहेत, पण कर्मात असतानाच मी कर्म करणारा त्याच्यापेक्षा वेगळा आहे असं म्हणून बसायचं. गाडी चालवताना गाडी म्हणजे मी नाही, चालवणारा मी वेगळा आहे. गाडी बाहेर ठेवून आपण घरात येतो. तसं देह मनबुद्धीची कर्म झाली की बाजूला ठेवायची, देहाला काढून ठेवता येत नाही म्हणून, पण पुन्हा आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी आपण बसायचं. ते कसं बसायचं ते ध्यानामध्ये शिकवलं जातं सद्गुरूंच्याकडनं. पण काय व्हायला पाहिजे ते बघा, ह्याला डिटॅचमेंट म्हणतात. ही डिटॅचमेंट ध्यानाने साधते. म्हणून दिवसाकाठी काही वेळ आपण ध्यानाने देह मनबुद्धीपासून डिटॅच व्हायचंय आणि दिवसभर काम करताना हा बोध ठेवून काम करायचं आणि मधून मधून त्याचं अनुसंधान ठेवून मी डिटॅच आहे त्याच्यापासून हे सारखं जागं ठेवायचं. जसं मी माणूस आहे, आपण सारखं म्हणत सुटत नाही, अहो मी माणूस आहे बरं का, पण माणसासारखं वागतो. तसा हा बोध ठेवून आपल्या सबंध दिवसाच्या कर्मामध्ये आपल्याला राहायचं आहे. कर्म तर उत्तमच करायचे आहेत, कारण परमेश्वराने आपल्याला दिलेले आहेत, ते उत्तमच व्हायला पाहिजे, पण तथापि त्याचा अहंकार नसला पाहिजे. म्हणून पहा, आणि कर्माची जन्मभूमी प्रकृती जे काय आहे ते आपण याहून बहु हे देखसी दुरी. आता त्यांनी काय केलं, विवेकाने आपल्याला कर्मापासून बाजूला काढलं. आता कर्माची जन्मभूमी प्रकृती. कर्म करते कोण? प्रकृती करते. प्रकृती आणि पुरुष, पुरुष म्हणजे आत्मा. आणि हे सगळं जे आहे देह मनबुद्धी सगळी कर्म ही प्रकृती झाली. आता कर्म ज्या प्रकृतीपासून होत आहेत ती प्रकृतीच आपल्यापेक्षा लांब तू पाहायला लागशील. आता हळूहळू साधना करशील तसं लक्षात येईल की मी वेगळा आहे, ही प्रकृती सगळी कामं करते आहे, असं वेगळेपणाने पाहशील. ते तर प्रकृती आपण या वेगळी नुरे धनंजया रूपे विणका छाया जयापरी. म्हणजे पहिल्यांदा प्रकृतीला आपल्यापासून लांब काढायचे आहे, त्याच्यापासून आपल्याला लांब व्हायचं आहे आणि मग नंतर लक्षात असं घ्यायचं आहे. बघा हा विचार जरा लक्षात येतोय का बघा. मग लक्षात यायचं आहे की आपण आणि आपली सावली म्हटलं तर वेगळे आहेत आणि म्हटलं तर एकच आहेत. मी आहे म्हणून सावली आहे, पण सावली म्हणजे मी नव्हे. सावलीवरून गाडी गेली आपल्याला काय होत नाही, पण सावली कुणाची? माझी. मग ज्ञानेश्वरीत एक ओवी आहे, हे मजची स्तव झाले परी म्या नाही केले. मी केली का सावली? नाही, झाली. हे मजची स्तव झाले परी म्या नाही केले, ऐसे जेणे जाणीतले तो सुटला गा. ही कर्म झाली, मी केली नाही, झाली, माझ्यामुळे झाली, पण मी केली नाही. आता आपल्या इथं ग्रंथ एवढे प्रकाशित झाले, हो मी ग्रंथ लिहिले असं जर म्हटलं अज्ञान आहे. ग्रंथ झाले, परमेश्वराची इच्छा होती, या देहाकडून त्यांनी करून घेतले, मग त्याच्यापासून अपेक्षा काहीच नाही, भगवंताची प्रसन्नता. पहा काय मी म्हणते, हे जर लक्षात आलं तर आपलं प्रत्येक कर्म, घरातलं स्वयंपाक पाण्यापासून, झाडलोटीपासून, किंवा तुम्ही जर प्राईम मिनिस्टर झालात तरी सुद्धा प्रत्येक कर्म करताना हा बोध पाहिजे. मग पूर्वीच्या काळात आपले देशभक्तांना अध्यात्माचा पाया होता, त्यामुळे सर्व करून ते निष्काम निस्वार्थ होते. आता पुढे अध्यात्माचा पाया सुटत चालला सगळ्यांचाच, त्यामुळे सर्व काही केलं जात आहे, पण तिथं माझी सत्ता, माझे पैसे, माझा मोठेपणा हे अडकल्यामुळे सगळं दूषित झालेलं आहे. हे जर बदलायचं असेल, एक एक व्यक्ती बदलली पाहिजे आणि तिला हा अध्यात्माचा पाया मिळाला पाहिजे. तेव्हा इथं पहा तेवढं म्हटलंय, ऐसेनी प्रकृती नाशू झालया, माझीच प्रकृती आहे असं लक्षात आलं, बाजूला काढली पण माझीच आहे. कर्मसन्यासू निफजेल अनायासू, सहजच कर्मसन्यास झाला. कर्म तर करतोय परंतु कर्माचा संन्यास म्हणजे कर्मातला संन्यास. कर्म तर आहे पण काही अपेक्षा नाही. मग कर्मजात गेली या, सगळं आता कर्मजात संपलं. मग मी आत्मा उरे आपण या, आता मागं फक्त आत्मा उरला, सगळं गेलं. जसं सावली पडलेली आहे पण सूर्य आला माथ्यावर की सावली पायाखाली जाते, तसा बोध जसा जसा व्हायला लागेल, सोहमतेच्या माध्यान्ही असं म्हटलंय, सोहम बोध जसा जसा व्हायला लागेल तसं मी माझं वगैरे सगळं जे आहे ना ते सगळं पायाखाली जातं आणि मग एकच आत्मा उरतो. बघा, मग कर्मजात गेलिया मी आत्मा उरे आपण पया, ते तर बुद्धी धापे करून या पतिव्रता, आत्माच उरतो. आणि मग बुद्धीची जी काही वळवळ असेल ती बुद्धी देखील पतिव्रता स्त्री जशी पतीच्या ठिकाणी असते तशी ही बुद्धी आत्म्याच्या ठिकाणी जाऊन बसते. काय होतं ते समजून घ्या. बुद्धी अनन्य येणे योगे मज माझी जै रिगे, बुद्धी अनन्य होऊन माझ्या ठिकाणी राहिली, भगवंत सांगताय माझ्या ठिकाणी म्हणजे आत्म्याच्या ठिकाणी, तै चित्त चैत्य त्यागे मातेची भजे. बुद्धी तिकडे गेली, आता मनही चित्तही त्याच्या पाठोपाठ. मग चित्त अखंड माझंच भजन करते. आणि भजन करते म्हणजे इथं टाळ मृदंगी घेऊन भजन करायचं नाही आहे, त्याच्याशी समरस व्हायचं आहे. भज म्हणजे समरस होणं. मग भगवंत जे करील ते, तो जे म्हणेल ते, असं कसं त्यांनी केलं असा प्रश्न येणार नाही. असं झालं thy will be done, तू जे करशील ते, कारण मी तुझ्याशी एकरूप आहे. आता काहीही उघडवलं काहीही घडलं तरी देखील त्याची इच्छा, माझी इच्छा हा शब्द तिथं राहत नाही. ऐसे चैत्य जाते सांडिले, चित्त माझ्या ठाई जडले, ठाके तैसे वहिले सर्वदा करे. ज्या योगे मात्याचं चित्त माझ्याच ठिकाणी राहील असं करायचं. म्हणून आपलं काम फक्त एवढंच आहे की चित्त त्या आत्म्याच्या ठिकाणी ठेवायचं. आणि मग असं जर झालं, जर ती गोष्ट आहे तिथपर्यंत आपण गेलो तर मग त्या व्यक्तीला कोणत्याही तऱ्हेचा प्रॉब्लेम, टेन्शन असलं काही राहत नाही. असं झालं ठीक आहे, आपलं काम करत राहायचं, उत्तम तऱ्हेनं करायचं, परंतु जे काही घडेल ते त्याची इच्छा. काय मोठं संकट आलं ठीक आहे, त्याची इच्छा, ह्याच्यापेक्षा मोठं आलं असतं, पण परमेश्वराच्या कृपेने थोडक्यावर भागेल. ही दृष्टी निर्माण होते, कारण तो माझा सांभाळ करतोय, तो मला बघतोय सगळं. ह्याला ईश्वर निष्ठा म्हणतात. आपला ईश्वरावर आधी विश्वास असतो का नाही, थातूर मातूर असतो, श्रद्धा थोडीफार, त्याच्या पलीकडची निष्ठा जी कधीच ढळत नाही त्याला निष्ठा म्हणाय. काहीही घडलं त्याची इच्छा शांतपणाने स्वीकारायचं. थोडंफार दुःख होईल काही गोष्टीचं, पण तरी देखील विवेक जागरूक ठेवला जे त्या ठिकाणी. तर ही जी आहे ही सगळी परमार्थाची वाटचाल आहे. म्हणून पुढच्या ह्याच्यात त्यांनी 58व्या श्लोकात म्हटलंय, मच्चित्त सर्व दुर्गाणी मत्प्रसादात तरिष्यसी. मतप्रसाद तत्प्रसाद हे शब्द पुन्हा पुन्हा गीतेत आलेले आहे. आपल्याला जे काही करायचं असेल त्या सगळ्या करण्याने भगवंताचा प्रसाद मिळवला पाहिजे. प्रसाद म्हणजे सत्यनारायणाचा प्रसाद नव्हे, जाऊन घेऊन खाऊन आले की पुन्हा त्याच्याशी संबंध नाही, ह्याच्याशी संबंध नाही. प्रसाद याचा अर्थ भगवंत आतच आपल्या अंतःकरणातच वास करतो, तिथंच बसलेला आहे. ईश्वर सर्व भूतानां हृद्देशेर्जुन तिष्ठते. तो आत बसतो आणि तुम्हाला मार्गदर्शन करत असतो. मग तो जीव त्याच्याच सांगण्याप्रमाणे वागत असतो. म्हणून इथं त्यांनी जे म्हटलंय की मत्प्रसादात तरिष्यसी अथ चेत्वम अहंकारा न श्रोष्यसी विनंक्ष्यसी. इथं भगवंतांनी दम दिलेला आहे की तुला मी हे सगळं सांगितलं, असं केलंस माझा प्रसाद तुला मिळेल, पण जर तू ऐकलं नाहीस नाशच होईल तुझा. आई वडील जसे मुलाला सांगतात नाही बघ सांगितलंस तर ठीक आहे, नाही तर घरात घेणार नाही, तसं भगवंतांनी आपल्याला सांगितलं हे जर केलंस माझा प्रसाद प्राप्त होईल, तुझं कल्याण होईल, पण जर हे केलं नाहीस, ऐकलं नाहीस, विनंशसी, नाश होईल तुझा. आणि असाच नाश सर्वांचा होत असतो. जन्माला येतात, मरून जातात, पुन्हा माणूस तरी होतील का नाही सांगता येत नाही, कारण काही केलंच नसतं या जन्मात. पुन्हा कुठला जन्म येईल कोणास ठाऊक. नर जन्म येऊन देखील फुकट, काही केलंच नाही या जन्मात. वास्तविक या जन्मात नराचा नारायण व्हायला पाहिजे साधना करून. त्याला कुठलंही कर्म सोडायला सांगितलं नाही. तुम्ही डॉक्टर असा, वकील असा, प्रोफेसर असा, गृहिणी असा, विद्यार्थी असा, काही तुम्ही असा, तुमचं काम तुम्ही करायचं, पण ह्या बोधाने ह्या अधिष्ठानावर करायचं. म्हणून अभिन्ना इया सेवा चित्त मियाची भरेल जे दवा, अभिन्न होऊन सेवा करायची. आणि मग तुझं चित्त जेव्हा माझ्याने भरलं जाईल, म्हणजे चित्तात काय आहे असं जर विचारलं, भगवंत आहे. जसं गोंदवलेकर महाराजांनी सांगितलं, त्यांच्या पायाला सांगितलं, ला पोटरीला लाव, कान लाव म्हणले, काय आहे? श्रीराम जयराम जय जयराम. अरे राम इथं ठासून भरलाय म्हणायचे, कणा कणातून भरलेला आहे तो. तसं चित्त मियाची भरेल जे दवा, तुझ्या चित्तामध्ये भगवंतच भरलेला पाहिजे, दुसरं सुचतच नाही काय. जळी स्थळी काष्ठी पाषाणी म्हणतात तसा रात्री झोपताना, बसताना, उठताना <clears throat> भगवंतच भेटला पाहिजे, तोच आहे. आणि भेटला पाहिजे म्हणजे तोच आहे.
आपण तसेच आहोत, पाण्यात बुडवलेल्या माठासारखे, आत बाहेर तोच भरलेला आहे. आपल्याला भान नाही आहे त्याचं, त्याची जाणीव नाही आपल्याला. आणि ज्याला ही जाणीव आहे तो कुठेही असा निर्धास्त असतो. भगवंत आहे ना माझा, माझा मुलगा येऊन करील, माझा मित्र येऊन बघेल, माझा अमका येऊन करेल असं म्हणत नाही. तो म्हणतो भगवंत आहे, तो करील. त्याला जर वाटलं करायचं आहे तो कुठल्याही रूपाने येईल आणि करेल, असा भाव असतो. माझा प्रसाद उजाण तेथला संपूर्ण झाला. जेव्हा प्रसाद पूर्ण केव्हा झाला? जेव्हा चित्तामध्ये पूर्णपणे मी भरून राहीन तेव्हा माझा प्रसाद मिळाला असं समजा. नाही तर मोठा बंगला बांधायचा, रामप्रसाद, हा काय प्रसाद नाही, गुरुप्रसाद. ते गुरु किंवा राम तुम्हाला बंगले बांधायला सांगत नाही किंवा गाड्या घ्यायलाही सांगत नाही. ते असू दे, तुमचं चालू दे, काय असेल ते. खरा प्रसाद हा की ज्या वेळेला अंतःकरण भगवंतानी भरून गेलेलं आहे, काही दुसरं नाहीच आहे त्या ठिकाणी, कणाकणात तोच भरलेला आहे. तेथ सकळ दुःख धामे बुंजी जती जे मृत्यू जन्मे तिये दुर्गमेची सुगमे होती तुझ. म्हणजे काय दुर्गम आहे, दुःख आहे असं वाटत असेल ते सुगम होते. जसं मी इथं कित्येकांना सांगते, आजारी माणसं येतात इथं व्यायामाला येतात, ह्याला त्याला, त्यांना मी सांगते आजारपण आलेलं आहे ना, भगवंताची कृपा समजा. आता तुम्हाला एकांत आहे, शांत पडून राहायचं आहे, आता फक्त ध्यान, नाम, या ग्रंथांचं वाचन, त्याच्यात राहा. ही तुम्हाला संधी मिळालेली आहे, एरवी मिळाली नसती. आनंदात राहा. आता आल्या त्या भगिनी बसल्यात, आनंदात आहे म्हणतात, त्यांना अनुग्रह झाला, ध्यानाची गोडी लागली. आता आजारी असून देखील पहिला शब्द मी त्यांना विचारलं कसा आहे, ते म्हणले आनंद आहे. हे जे परिवर्तन आहे, जी परिस्थिती असेल त्याच्यामध्ये आनंदात राहता आलं पाहिजे. कोणती शारीरिक, कौटुंबिक, आर्थिक काही आपत्ती आलेली असो, त्या स्थितीत अखंड आनंदात हे तेव्हाच मिळतं की जेव्हा भगवंतात भरून राहतो तेव्हा. सूर्याचे निसावाय डोळा सावियला ते अंधाराचा पाय पाडू तसा, तैसा माझे नि प्रसादे जीव कणू जयाचा उपमर्दे तो संसाराचा नि बाधे बागुले केवी. माझ्या प्रसादाने ज्याचा जीवाचा कण कण भरून राहील तो संसारातल्या किरकोळ गोष्टीने बागुले, भीती बागुल बुवाची त्याला कसली वाटणार? तो म्हणेल ठीक आहे, असं झालं ठीक आहे. म्हणून धनंजया तू संसार दुर्गती या तरसील माझिया प्रसादास्तव. म्हणून या संसाराच्या सगळ्या वाटचालीतून, भवसागरातून तुला तरायचं असेल माझी या प्रसादास्तव. आता इतकं अभिवचन भगवंतानी ज्ञानेश्वर महाराजांनी दिलंय.
माझा प्रसाद तू मिळव, सगळ्या गोष्टीतून तू पार पडशील. पण प्रसाद मिळवायला काय करायला पाहिजे, हे करायला पाहिजे. हे जर तू त्याप्रमाणे करशील, म्हणून परमार्थामध्ये खूप करायचं नाही आहे, काही कृती नाही आहे फारशी. आपली दृष्टी बदलली पाहिजे, वृत्ती बदलली पाहिजे, मनात बुद्धीत ट्रान्सफॉर्मेशन झालं पाहिजे, शरीराच्या सवयी बदलल्या पाहिजे. आहे त्या ठिकाणीच भगवंत असलेलाच आपल्यात प्रगट होईल. आणायचं नाही कुठून, बा याल निघाल्यात मुंबईहून भगवंत 2 तासांनी पोचतील असा आहे का? तो आहेच आपल्या आत. तो प्रगट करायचा आहे. तो प्रगट करण्यासाठी त्याच्या आड येणारं जे मनबुद्धी आहे ती आपण शुद्ध निर्मळ करायची, कर्म त्यासाठी करायचे. इथं आतला प्रसाद जर मिळाला बस, दुसरं काय पाहिजे. पण पुढे त्यांनी सांगितलंय, अथवा हना अहंभावे माझे बोलणे काना मनाची शिवे नेदिसी टिकू. अहंकाराने तू माझं बोलणं जर असं झटकून टाकलंस, कानाच्या बाहेर टाकलंस, तरी मग नित्यमुक्त अव्ययो, तू वास्तविक नित्यमुक्त आहेस. प्रत्येक जीव मुक्त आहे, अव्यय आहे. तू आहासी ते होऊन वावो देह संबंधाचा घावो वाजेला अंगी. तू मुक्त असताना देखील तू त्या देहाच्या नादी लागल्यामुळे त्या देह संबंधाचे तुला घावे पडत जाणार. वस्तुतः मुक्तच आहोत आपण, मुक्त व्हायचं नाहीये काही. हे असं बांधले गेलेलो होतं आपण, ममत्वाने बांधले गेलेलो होते, माझं माझं माझं, ते टाक की तू मुक्त आहेस. तर ते सांगितलं, हे सांगितलं. यामुळे हे जरी आहे ते जर तू माझं लक्ष ऐकलं नाहीस तर तुला हे भोगावं लागेल. म्हणजे ह्या 2-3 श्लोकामध्ये त्यांनी कुठून जायला पाहिजे, काय करायला पाहिजे, कुठं पोचायला पाहिजे, पोचल्यानंतर त्याची स्थिती काय होते, हे सगळंच्या सगळं या 3 श्लोकात सांगितलेलं आहे. त्यामुळे पुन्हा सारांश रूपाने एवढे जर आपण पुन्हा पुन्हा लक्षात घेतले तर लक्षात येईल, फार अवघड नाही आहे. आता करायचं आहे. परमार्थात प्रयत्न आहे आणि संसारात प्रारब्ध आहे. संसारात कितीही जरी आपण प्रयत्न केला ते खूपशा गोष्टी प्रारब्धावर असतात. आपली पूर्वीची कर्म काय आहे, त्याचे परिणाम काय आहेत, आपल्याला वाटलं तरी आजूबाजूचं वातावरण काय आहे, इतर मंडळींचे विचार काय आहेत, अनेक गोष्टीवर आहे. पण परमार्थात ज्याचा त्यांनी करायचं आहे, प्रयत्नावर अवलंबून आहे. जितक्या प्रयत्नाने तुम्ही वाटचाल करा तितकं तितक्या एक एक पायऱ्या पायऱ्या ओलांडत ओलांडत तिथं पोचायचं जिथं सांगितले तिथं आपण पोचू शकतो. हरिओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात परगुरु ज्ञानदेव भगवंत. ओम ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधः कस्य स्विद्धनम्. ओम शांती शांती.